सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता बिंदू चौक Kolhapur येथे लोकशाही संविधान सन्मान मोर्चासाठी यावे. मोर्चाची सुरुवात बिंदू चौक येथून होणार आहे. तिथून मिरजकर तिकटी, पापाची तिकटी, महानगरपालिका मार्गे दसरा चौक पासून जिल्हाधिकारी कार्यालय Kolhapur येथे येणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येकडे यांना निवेदन देऊन मोर्चाची सांगता होणार असल्याचे मत किरण नामे यांनी आमचे प्रतिनिधी जमने यांनी मुलाखतीद्वारे सांगितले. ते पुढे म्हणाले, या मोर्चासाठी Kolhapur जिल्ह्यातील भीम अनुयायी लाखोंच्या संख्येने येणार आहेत. भारत देशाचे पवित्र संविधान, त्या संविधानास मानणाऱ्या सर्वच स्तरातील बंधू भगिनींनी उपस्थित राहावे अशी याचना माजी सरपंच किरण नामे यांनी केली आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
मी किरण राजाराम नामे, माजी सरपंच कुंभोज, या माध्यमातून आपणाला आवाहन करतो की सुप्रीम कोर्ट, देशाचे सुप्रीम कोर्ट आणि त्याचे न्यायमूर्ती आदरणीय भूषणजी गवईवर जो मनुवाद्यानं बूट फेकण्याचा प्रकार केला, हल्ला केला, याच्या निषेधामध्ये, याचा निषेध नोंदवण्यासाठी जिल्ह्यामध्ये आम्ही संविधान सन्मान मोर्चाचं आयोजन केलेलं असून या मोर्चामध्ये दलित संघटना, भटक्या विमुक्त ओबीसी संघटना, छावा संघटना या अनेक सगळ्या संघटनेचं यामध्ये सहकार्यानं या ठिकाणी नियोजन होऊन हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी सर्वजण कामाला लागलेला असून तालुक्यामध्ये बैठकीचं आयोजन चाललेलं आहे. प्रसार माध्यमाच्या डिजिटल ह्याच्यातून प्रसार चाललेला आहे आणि हा बाबासाहेबांच्या विचारावर घाला घालणारा आणि संविधानावर घाला घालणारा जो हल्ला आहे, हा हल्ला हा लोकशाहीवर आघात करणारा हल्ला आहे. सामान्य माणसाला हा न पटणारा विचार आहे आणि संविधानावर बाबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या समाजाला हा ठोकर आहे. याचा निषेध करण्यासाठी सर्व ताकदीनिशी आम्ही या जिल्ह्यामधून कामाला लागलो असून 27 तारखेच्या मोर्चामध्ये आपण सर्वजण त्यामध्ये सामील व्हावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा अशी मी आपणाला नम्रतेची विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र. जय भीम, जय महाराष्ट्र.